पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल शहर पोलिसांनी जुगार अड्ड्यावर धाड टाकत आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केला. पनवेल शहरातील लक्ष्मी वसाहत अविनाश शिंदे यांच्या छताला पत्रे असलेल्या घरामध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पनवेल शहर पोलिसांनी धाड टाकली. यावेळी आठ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या ठिकाणाहून साडेतीन हजार रुपये जप्त केले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लक्ष्मी वसाहत येथे जुगाराचा अड्डा सुरू असल्याची माहिती पनवेल शहर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी दहा ऑगस्ट रोजी त्या ठिकाणी छापा टाकला. यावेळी अविनाश दिगंबर शिंदे जुगार चालक, नितीन रामभाऊ पारंगे, भीमा अर्जुन कुराडकर, संतोष मारुती साबळे, चेतन विनोद मंजुळे, अनिल लक्ष्मण पवार, कल्पेश रामदास पवार, श्याम डोंगरे हे त्या ठिकाणी तेरा पानी पैसे लावून जुगार खेळत असताना मिळून आले. या आठ जणांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.